समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि मैत्रिणींनो, आज एक विषय आपण घेणार आहोत की navgraha सेवेविषयी. एखादा व्यक्ती असा असतो जो खूप कष्ट करतो, खूप पैसा कमवतो, त्याची आर्थिक उलाढाल पण फार चांगली असते, पण कितीही मेहनत करून किंवा त्यांनी कितीही पैसा कमवून आणला तर तो टिकत नाही किंवा तो जो पैसा आहे तो सन्मार्गी लागत नाही. किंवा एखादा व्यक्ती असा असतो की ज्याला तो खूप खूप मेहनत करतो पण त्याला यशच मिळत नाही, खूप प्रयत्न करतो यश मिळत नाही. किंवा काही गोष्टींमुळे एखाद्या समजा कोणावर काही कारण नसताना, दोष नसताना त्याच्यावर आळ येतात, कोणीही नकळतपणे त्याच्याशी भांडण करायला येतं. म्हणजे थोडक्यात की कितीही काही करा, किती चांगलं वागा, काही किती प्रयत्न करा, प्रामाणिक कष्ट करा, पण जशी पाहिजे तशी प्रगती होत नाही. सतत अडचणी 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 येत राहतात. मग अशा वेळेस आपण काय करतो की असं वाटतं आपल्याला की आपण काहीतरी कुंडलीमध्ये कुंडली आपण चेक करावी त्या व्यक्तीची, आणि आपण ती कुंडली घेऊन एखाद्या जाणकाराकडे जातो. मग ते जाणकार सांगतात की तुम्हाला अमुक अमुक ग्रह बाधा झालेली आहे, वाईट ग्रहांची युती आहे, शनीची साडेसाती आहे, कडक मंगळ आहे वगैरे वगैरे, राहू केतूंचे दोष. म्हणजेच असे जे वेगवेगळ्या ग्रहांचे दोष असतात किंवा वेगवेगळ्या वाईट ग्रहांची युती आल्याने त्या व्यक्तीवर त्याचा प्रभाव होत असतो. आणि मग किती प्रयत्न करा, किती चांगलं वागा किंवा काही, म्हणजे त्याचा यश जीवनामध्ये मिळत नाही. तर अशाच आणि मग आपण जेव्हा ती जाणकाराकडे आपली कुंडली दाखवतो त्यावेळेस ते सांगतात तुम्ही अशी पूजा करा, तशी पूजा करा, अमुक करा, तमुक करा. ठीक आहे, ते तर आपण केलं तर ठीक, पण या सगळ्यांवर म्हणजे थोडक्यात म्हणजे कितीही कडक ग्रह दोष असो, ग्रहांची वाईट ग्रहांची युती असो, कडक मंगळ असो, शनीची साडेसाती असो, राहू केतूंची वक्रदृष्टी असो, राहू केतूंचे काही दोष असो, तर या सगळ्या दोषांवर आपल्याला एक सेवा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ती सेवा आपल्याला आपल्या घरीच करायची आहे. खूप काही कठीण सेवा नाही आहे, पण शंभर टक्के या सेवामुळे तुमची कसलीही ग्रहबाधा असली तरी ती दूर होणार आहे. तर सेवा काय करून करायची हे बघून घेऊया. पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून मला अशी वेगवेगळी जी माहिती आहे, नवनवीन माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचवता येते. तर सेवा काय करायची हे बघून घेऊयात आपण.
आपले व्यासमुनी व्यासमुनींनी अतिशय छान असं navgraha navgrah स्तोत्राची निर्मिती केलेली आहे, navgrah स्तोत्र रचलेलं आहे. आणि या navgrah स्तोत्रामध्ये संपूर्ण नऊ ग्रहांचं वैशिष्ट्य म्हणजे नऊ ग्रहांची स्तुती केलेली आहे. आणि ह्याच navgrah स्तोत्राची आपल्याला सेवा करायची आहे, जेणेकरून कुठलीही ग्रहबाधा असो, कुठल्याही ग्रहाचा दोष असो, तो दूर दूर होणार आहे. तर आपण आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये सर्व ग्रहांना देखील आपण देव मानतो आणि व्यास मुनींनी अतिशय प्राचीन काळामध्ये रचलेलं हे navgrah स्तोत्र आहे आणि त्यामध्ये प्रत्येक ग्रहाचा उल्लेख देखील आहे. यावरून आपली हिंदी धर्मसंस्कृती किंवा आपली भारतीय भारतीय प्राचीन आपलं खगोलशास्त्रज्ञ किती विकसित होतं यावरून आपल्याला त्याची कल्पना देखील येते. तर हे जे navgrah स्तोत्र आहे काय आहे, त्याची सेवा कशी करायची हे बघतो आहे आपण. पण तुम्हाला त्या आधी सांगते की हे जे navgrah स्तोत्र आहे हे संपूर्ण स्तोत्र अगदी लहान आहे, काही नवग्रह म्हणजे ते मला नऊ ते दहा ओव्यांचं आहे आणि ते स्तोत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि त्याचा मराठीत भावार्थ जो होतो तो देखील दिलेला आहे. जर तुम्ही या समस्येतून ग्रस्त असाल, तुमच्या कुंडलीमध्ये जर का नवग्रह कुठल्याही ग्रहाची बाधा असेल, कुठल्याही ग्रहांची वाईट युती असेल, शनीची साडेसाती असेल, कडक मंगळ असेल, राहू केतूचा दोष असेल, कुठलाही दोष असेल तर तुम्ही ही सेवा जरूर करा. तर सेवा काय करायची ते बघून घेऊया. सेवा आपल्याला करायची आहे कंटिन्यू एक्क्याऐंशी दिवस किंवा एकशे एकतीस दिवस आणि आपल्याला आपल्या घरीच आपल्या घरी जी शिवलिंग आहे, जी महादेवाची पिंड आहे, त्या महादेवाच्या पिंडीवर आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्याला महादेवाच्या पिंडीवर आपण जे अभिषेक पात्र ठेवून महादेवांचा अभिषेक करतो तसा आपल्याला अभिषेक करायचा आहे. पण यावेळेस आपल्याला अभिषेक करताना महादेवाचं कुठलंही स्तोत्र किंवा आपण जे महादेवांचं आपण शिवमहिम्न वगैरे जे काही आपण स्तोत्र म्हणत असतो अभिषेक करताना ते नाही म्हणायचं. तर आपल्याला हे जे navgrah स्तोत्र दिलेलं आहे हे navgrah स्तोत्रांनी आपल्याला महादेवांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना navgrah स्तोत्र आपल्याला नऊ वेळेस वाचायचं आहे आणि जे तीर्थ तयार होईल ते तीर्थ ज्या व्यक्तीला दोष आहे, ग्रह दोष आहे, त्या व्यक्तीने प्राशन करायचं आहे. ही सेवा आपल्याला एक्क्याऐंशी दिवस कंटिन्यू करायची आहे. शंभर टक्के कितीही कडक ग्रहदोष असो यामुळे दूर होणार आहे आणि तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल किंवा तुमची जशी प्रगती नव्हती होत तर तुमच्या प्रगतीच्या वाटा आपोआप खुले होत जातील आणि थोडक्यात म्हणजे जेवढे काही ग्रहदोष असतील ते ग्रहदोष दूर होणार आहे. कारण भगवान महाकाल म्हणजे भगवान शिवशंकरांच्या समोर कुठल्याही ग्रहांचे दोष किंवा कुठल्याही ग्रहांचा उन्माद हा चालत नसतो. त्यामुळे ही सेवा आपल्याला महादेवांच्या पिंडीवर करायची आहे. तर आशा करते तुम्हाला आजची सेवा आवड आजचा विषय आवडला असेल, सेवा समजली असेल. तर या येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. या.